नमस्कार, आपण पाहत आहोत युग बदल न्यूज मराठी. आदिवासी कोळी महादेव जमातीला सुलभरित्या व विनाअट जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या बेमुदत आमरण उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे अकोला जिल्हा ग्रामीण अध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांनी सुरू असलेल्या उपोषणाला भेट दिली व आदिवासी कोळी महादेव जमातीला सुलभरित्या व विनाअट जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची वेळ घेऊन शिष्टमंडळाला नामदार अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा घालून देण्याचे आश्वासन जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांनी दिले व प्रसारमाध्यमांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
अकोला जिल्ह्यातील कोळी महादेव समाजाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना नोकरीतून नोकरीतून बडतर्फ केलं गेलं. आतापर्यंत सुरू असलेले कोळी महादेव जातीचे दाखले आता देणे बंद केलेले आहेत. अकोला येथील जे उपविभागीय अधिकारी आहेत त्यांच्याकडे दोन हजारच्या आसपास के केसेस पेंडिंग असताना सुद्धा त्यांनी कोणतेही दाखले इश्यू केलेले नाहीत. अशा प्रकारचे दाखले शेजारच्या वाशिम जिल्ह्यात सुरू आहेत आणि नांदेडमध्ये सुरू आहेत. हे दाखले अकोला जिल्ह्यात का मिळत नाहीत या संदर्भातील आवाज उचलण्यासाठी लवकरच राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्याकडे कोळी महादेव समाजाचं शिष्टमंडळ घेऊन ह्या मागण्या ताबडतोब कशा मंजूर होतील हा प्रयत्न करणार आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.